पण भारताने t20 world cup पहिला किती साली जिंकला? तर तुमच्यासाठी सगळ्यात बेस्ट कॅच कोणती होती? नमस्कार, मी भक्ती गुरव आणि आपण पाहत आहात loksatta live. मुंबईच्या मरीन ड्राईव्हवर ही जी सगळी गर्दी जमली आहे ती फक्त एकाच कारणासाठी आणि ती म्हणजे या टीम इंडियाच्या स्वागतासाठी. तर आपल्यासोबत काही चाहते आहेत, त्यांना आपण t20 world cup विषयी काही प्रश्न विचारणार आहोत. तर पाहूया आपण. तर भारताने पहिला world cup कधी जिंकला होता? पण भारताने t20 world cup पहिला किती साली जिंकला? बरं, 2007च्या world cup मध्ये युवराज सिंगने 6 चेंडूंवर 6 षटकार मारले होते, ते कोणत्या गोलंदाजाविरुद्ध? बरं, पुढचा प्रश्न. आतापर्यंत झालेले जे t20 world cup आहेत सर्व, त्या सर्व t20 world cup मध्ये कोणते तरी दोनच खेळाडू आतापर्यंत खेळलेले आहेत सगळे t20 world cup, तर ते कोण खेळाडू आहेत? आणि अजून एक. बरोबर आहे, शाकिब अल हसन आणि रोहित शर्मा. ओके, पहिला पहिला जो t20 world cup झाला होता त्या फायनलमध्ये दोन्ही संघांची जी धावसंख्या होती ती इक्वल झाली होती, तर मग निकाल कसा लागला होता आणि कोणी जिंकलं होतं? तर या वर्षी भारताने खूप भन्नाट कॅचेस पकडले आहेत संपूर्ण टुर्नामेंटमध्ये, तर तुमच्या मते कोणती कॅच बेस्ट होती? थांबा थांबा, बरं बरं बरं, पुढचा प्रश्न. यंदाच्या t20 world cup मध्ये संपूर्ण टुर्नामेंटमध्ये सर्वात जास्त विकेट्स कोणी घेतले? अजून एक बॉलर आहे ज्याने पहिले त्या विकेट पूर्ण केले. बरोबर आहे, फजल हक फारुकी. ओके, आणि सर्वात जास्त धावा, भारतासाठी सर्वात जास्त धावा कोणी केल्या? 3 cheers for Rohit Sharma. Hip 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 hip. Team इंडियाच्या स्वागतासाठी इथे काही चाहते जमले आहेत आणि आपण या चाहत्यांना आतापर्यंत झालेले जे t20 world cup आहेत त्या संबंधित काही प्रश्न विचारणार आहोत. तर पाहूया कोण अचूक उत्तरं देतं. बरं, भारताने पहिला t20 world cup किती साली जिंकला?
2007, धोनी कॅप्टन होता.
Okay, thank you. युवराज सिंगने 2007च्या world cup मध्ये 6 चेंडूवर 6 षटकार मारले होते, तर ते कोणत्या गोलंदाजाविरुद्ध?
Stuart Broad, England.
ओके. त्यानंतर यंदाचा जो T20 world cup झाला त्यामध्ये भारतीय संघासाठी सगळ्यात जास्त धावा कोणी केल्या आहेत?
रोहित शर्मा.
हो, बरोबर. आणि त्याचसोबत यंदाच्या या world cup मध्ये भारतासाठी सगळ्यात जास्त विकेट्स कोणी घेतले?
अर्शदीप.
आणि T20 world cup टुर्नामेंटचा player of the tournament कोण आहे?
Bumrah, boom boom Bumrah.
बरं, पुढचा प्रश्न. या टुर्नामेंटमध्ये भारताने खूप कॅचेस पकडल्या. ऐका आधी, संपूर्ण टुर्नामेंटमध्ये खूप कॅचेस पकडल्या, ज्याच्यामध्ये अक्षर पटेल, मोहम्मद सिराज आणि सूर्यकुमार यादवची कॅच आहे. तर तुमच्यासाठी सगळ्यात बेस्ट कॅच कोणती होती?
सूर्यभाऊ.
ओके. आतापर्यंत जेवढे T20 world cup जे झालेले आहेत त्या सगळ्या T20 world cup मध्ये दोनच खेळाडू खेळले आहेत, फक्त दोन. ते दोन खेळाडू कोण आहेत? आणि अजून एक. आणि शाकिब अल हसन कोणत्या संघाचे? हो, thank you. त्याचसोबत यंदाच्या world cup मध्ये सगळ्यात जास्त, म्हणजे पूर्ण टुर्नामेंटमध्ये सगळ्यात जास्त विकेट्स कोणी घेतले?
अर्शदीप. फजल फारुकी. ये.
हो. आणि सारखाच क्वेश्चन, या टुर्नामेंटमध्ये सगळ्यात जास्त धावा कोणी केल्यात अख्ख्या टुर्नामेंटमध्ये? Perfect. Thank you, thank you so much. Thank you, thank you, thank you.